नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड व उमरखेड डांकी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. बाजार समिती उमरखेड आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती उमरखेड डांकी आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. नवीन आले आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. यवतमाळ जिल्ह्यातील मित्रांनो.